नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या वेळेस पोलीस भरतीमध्ये तुमची हाईट कमी बसली असेल किंवा तुमची पोलीस भरतीमध्ये हाईट कमी बसत असेल तर यावेळेस मित्रांनो तुमच्यासाठी सुवर्ण संधी आहे. तुम्ही यावेळेस तुमची हाईट कमी असेल, हाईट कमी बसत असेल तरीसुद्धा तुम्हाला पोलीस भरती देता येणार व मित्रांनो तुम्ही जर मेरिटमध्ये बसलात तर तुमचं सिलेक्शनसुद्धा या ठिकाणी होणार आहे. हे मित्रांनो तुमच्यासाठी अत्यंत महत्त्वाची माहिती आहे. ज्यांची हाईट बसत असेल त्यांच्यासाठी सुद्धा एक महत्त्वाची आणि एकदम सुवर्ण संधी असलेली पोलीस भरतीची महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमधून शेअर करणार आहोत. तसेच मित्रांनो ज्यांची हाईट बसत नसेल त्यांच्यासाठी सुद्धा पोलीस भरती यावेळेस देता येणार आहे व त्यांचं सिलेक्शनसुद्धा होईल. मित्रांनो हे महत्त्वाचे अपडेट आहे, त्यामुळे मित्रांनो व्हिडिओ न स्किप करता पूर्ण बघा. ती अपडेट काय आहे, ते तुम्ही कशा प्रकारे करू शकता, त्याच्यासाठी काय काय करता येणार या संदर्भात आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तसेच मित्रांनो आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून पोलीस भरती संदर्भात व या व्यतिरिक्त येणाऱ्या सर्व अपडेट या चॅनलच्या माध्यमातून मी घेऊन येत असतो. तर चला मित्रांनो, तुमचं जास्त वेळ न घेता आपण व्हिडिओला सुरू करूया. त्याआधी मित्रांनो येणाऱ्या भरतीमध्ये तुम्हाला तुमची जागा एक फिक्स करायची असेल तर तुमच्यासाठी सर्वात मोठी टेस्ट सिरीज आपण या वर्षीची घेऊन येत आहोत. मित्रांनो मागच्या वेळेस ज्या टेस्ट सिरीज घेतल्या होत्या त्याचा विद्यार्थ्यांना खूप फायदा झाला आणि खूप विद्यार्थ्यांचे त्यामधून एक एक चुका कशा सुधारतील असा प्रयत्न करून त्यांचे विद्यार्थ्यांचे सिलेक्शन झालेले आहे. मित्रांनो खूप विद्यार्थ्यांचा याचा फायदासुद्धा त्यांनी घेतलेला आहे. आता पुन्हा एकदा ही टेस्ट सिरीज आपण घेऊन येत आहोत. मित्रांनो टेस्ट सिरीज घेण्यासाठी तुम्ही कॉन्टॅक्ट नंबर व्हॉट्सअपवर मेसेज करू शकता. मित्रांनो ही टेस्ट सिरीज मुंबईच्या पेपर होईपर्यंत यामध्ये तुम्हाला पेपर भेटतील. मित्रांनो त्यामध्ये तुम्ही जे डाऊट असेल, ज्या क्वेश्चनचा डाऊट असेल ते तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या व्हॉट्सअपवर त्याचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो प्रत्येक क्वेश्चन तुमचा कोणताही डाऊट असू द्या व तुम्ही व्हॉट्सअपला सेंड केला तर तुम्हाला त्याचं सॉल्युशन भेटेल. मित्रांनो ही टेस्ट सिरीजची व्हॅलिडिटी पेपर खतम होईपर्यंत असेल. मित्रांनो टेस्ट सिरीज जॉईन करण्यासाठी व्हॉट्सअपवर मेसेज करा. बघा विद्यार्थी मित्रांनो, हे सातारा जिल्ह्याची रिक्त जागा आहेत, कोणत्या कॅटेगरीच्या किती रिक्त जागा आहेत यामध्ये दिलेले आहेत मित्रांनो. पण यामध्ये सगळ्यात महत्त्वाचा पॉईंट हे आहे की खाली बघू शकता यांनी बँड्समॅनच्या यामध्येच 12 जागा असलेले आहेत, हे टीप दिलेले आहे. म्हणजे मित्रांनो या ठिकाणी बँड्समॅनच्या सुद्धा या ठिकाणी आता येणाऱ्या भरतीमध्ये जागा निघणार आहेत, त्याच्यासुद्धा 1200 ते 1500 पर्यंत जागा मित्रांनो निघणार आहेत. त्यामध्ये अट हे आहे की 10वी पास सुद्धा असतील तरी चालेल, वय मर्यादा 18 पासून समोर चालेल मित्रांनो. मित्रांनो यामध्ये सर्वात महत्त्वाचं हे आहे की यामध्ये हाईट उंचीसाठी सूट दिलेली आहे. आपल्याला नॉर्मल भरतीसाठी मित्रांनो शिपाईसाठी 165 सेंटीमीटर पुरुष उमेदवारांसाठी लागते. पण मित्रांनो, यामध्ये 162.5 सेंटीमीटर अशी काहीतरी अट असते. त्यामुळे मित्रांनो, तुमची जर एका सेंटीमीटरने, 2 सेंटीमीटरने जर हाईटमध्ये तुम्ही मागच्या वेळेस बाद झाला असेल किंवा तुम्हाला पोलीस भरती देता येत नसेल तर मित्रांनो, पोलीस भरतीमध्ये ही सुवर्ण संधी तुमच्यासाठी आहे. मित्रांनो, यामध्ये सेम पोलीससारखीच पेमेंट असते. मित्रांनो, सर्व काही पोलीससाठीच असते, फक्त बँड्समॅनची जागा वेगळ्या निघतात, त्यांचे कामे थोडेफार वेगळे असतात, त्यामुळे यामध्ये सूट दिलेली मित्रांनो. यामध्ये तुम्ही 12वी पास नसाल पण 18पेक्षा जास्त वय तुमचं असेल तर तुम्ही सुद्धा यासाठी अप्लाय करू शकता मित्रांनो. पण मित्रांनो, यामध्ये एक हे क्रायटेरिया आहे की यामध्ये तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र लागतो. यासाठी तुम्ही शिकलेले आहात, ज्या ठिकाणी तुम्ही क्लास केलेले आहेत किंवा तुम्ही यापूर्वी ज्या ठिकाणी शिकलेले आहात त्याचे तुम्हाला अनुभव प्रमाणपत्र लागेल मित्रांनो. तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र नसेल तर तुम्ही खालील नंबरवर कॉन्टॅक्ट करू शकता, तुम्हाला समोरची प्रोसेस भेटेल, तुम्हाला सर्टिफिकेट भेटेल मित्रांनो. आपल्याकडून आपल्याकडे सर्टिफिकेट उपलब्ध आहेत, आपल्याकडे रजिस्टर क्लासेससुद्धा आहेत. पण मित्रांनो, तुम्ही सध्या क्लास नाही केले तरी चालतील, पण तुमच्यासाठी क्लास अत्यंत महत्त्वाचे आहेत, कारण ग्राउंडनंतर तुम्ही जेव्हा क्वालिफाय होणार त्यानंतर तुमचे पास होण्यासाठी म्हणजे लेखीला बसण्यासाठी तुम्हाला फक्त क्वालिफाय याची प्रॅक्टिकल टाईपचं होतं मित्रांनो. ज्याप्रमाणे ड्रायव्हिंगचं असते ना मित्रांनो, ग्राउंडच्या नंतर ड्रायव्हिंग टेस्ट होते, त्याचप्रमाणे यामध्ये वाद्य वाजवण्यासाठी टेस्ट होते. त्यानंतर मित्रांनो, तुमची लेखी परीक्षा होऊन फक्त लेखी आणि ग्राउंडची मेरिट लावली जाते मित्रांनो. वाद्य परीक्षा फक्त क्वालिफायसाठी असते मित्रांनो. यामध्ये तुम्ही आता एकदा ॲड पडली, फॉर्म भरला की क्लासेससुद्धा जॉईन करू शकता किंवा तुम्ही यूट्यूबवर बघूनसुद्धा मित्रांनो हे शिकू शकता. पण मित्रांनो, यामध्ये सर्वात महत्त्वाचं हे आहे की कॉम्पिटिशनसुद्धा खूप कमी असतं आणि तुम्ही सुरुवातीला सर्टिफिकेट घेऊन ठेवा, सर्टिफिकेट घेऊन ठेवा, नंतर त्यानंतर फॉर्म भरा. फॉर्म भरल्यानंतर मित्रांनो, जून जुलैमध्ये ग्राउंड होणार आहेत, त्यानंतर त्याची क्वालिफाय टेस्ट होईल म्हणजे प्रॅक्टिकल होईल. त्यावेळेस तुम्ही एक महिना किंवा 1.5-2 महिन्याआधी क्लासेस लावून किंवा कुठून यूट्यूब वगैरे शिकून तुम्ही मित्रांनो ते पास करू शकता. नॉर्मल असते मित्रांनो, तुम्हाला 1-2 गाणेसुद्धा वाजवता येत असतील तर त्या ठिकाणी तुम्हाला पास करून देतील. त्यामध्ये खूप जास्त विद्यार्थी त्या ठिकाणी पास करतात मित्रांनो लेखी परीक्षेसाठी. आणि लेखी परीक्षा आणि ग्राउंड नॉर्मल आपले ज्या शिपाई किंवा सिटी ग्रामीण पोलीस सारखे होते त्याचप्रमाणे ग्राउंड आणि लेखी परीक्षा होते मित्रांनो. फक्त यामध्ये महत्त्वाचं हे आहे की तुमच्याकडे अनुभव प्रमाणपत्र असायला हवा. पण मित्रांनो, तुम्ही एखाद्या ठिकाणी क्लास केला तर त्यामध्ये 10 ते 12 हजार रुपये खर्च करून त्यानंतर 3 महिन्यानंतर तुम्हाला ते सर्टिफिकेट देतात मित्रांनो. सुरुवातीला सर्टिफिकेट काढून घ्या. सर्टिफिकेट काढण्यासाठी खालील नंबरवर मेसेज करा मित्रांनो, तुम्हाला त्या ठिकाणी तुमच्या ॲड्रेसवर सर्टिफिकेट पाठवण्यात येईल. व या संदर्भात तुम्हाला कोणतीही अडचण असेल तर तुम्ही पर्सनली मेसेज करू शकता किंवा कमेंट करून सुद्धा विचारू शकता मित्रांनो.
तुम्हाला तुमच्या प्रॉब्लेमचं या ठिकाणी सॉल्युशन भेटेल. व मित्रांनो, आपण जर या चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉन ऑल क्लिक करा, जेणेकरून मित्रांनो अशाच पोलीस भरती संदर्भात येणाऱ्या प्रत्येक छोट्या मोठ्या अपडेट आपण या चॅनलच्या माध्यमातून घेऊन येत असतो. धन्यवाद मित्रांनो. जय हिंद, जय महाराष्ट्र.